मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. आज अ, आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आणि एकदम आज एक ट्रेडिशनल लुक केला आहे मी, warkari लोकांसारखा. एवढं परफेक्ट नाही पण केलं. आणि आज आषाढी एकादशी असल्यामुळं आमच्या जालन्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात तिथं जत्रा भरती, यात्रा असती. आणि असं म्हणतात की साक्षात vitthal आज इथं जालन्याचं एक भव्यदिव्य मंदिर आहे पुरातन, तिथं येत असतात. आणि आपण निघूयात आता थोड्याच वेळात दर्शनाला. ही आपली बुलेट आजपर्यंत मी ब्लॉगमध्ये नव्हती दाखवली. ही बुलेट आहे जी की मी नेहमी वापरतो. आधी ही गाडी तर तुम्ही बघितलेलीच आहे ब्लॉगमध्ये, थ्री ट्रिपल नाईन. आणि आज तुम्हाला गाडीच दाखवून देतो. ही एक आपली कार आहे. अशा तीन गाड्या आपल्याकडे आहेत. अजून एक आहे मोटरसायकल, पण सध्या ही बुलेट मी वापरतोय. बुलेट घेऊन आता आपण निघूयात दर्शनाकडं, मंदिराकडं जाऊ. काही मित्रांना पण भेटू, ब्लॉगमध्ये सुद्धा त्यांना ॲड करू. आणि एकदा मला जरूर सुचवा की हा लुक कसा दिसतोय मला म्हणून, आहे की नाही. थोडीशी तब्येत आहे ना खराब आहे, कारण की खूप फिरलो आपण कोल्हापूरला. झाडी, डोंगर, वातावरण, हॉटेल सगळं एकदम झाकमध्ये होतं, त्यामुळं थोडीशी तब्येत बी झाकत झालेली आहे. कळालं ना मी काय म्हणतोय तर? तर चला निघूयात, भेटू थोडासा.
छोटा सूरज आहे तो. हा, सूरजची पोरगी आहे ना. काय?
मित्रांनो, ही आहे स्वामींची पालखी, जे की मंदिरातून पालखी बाहेर निघलेली आहे. तर मध्येच आम्हाला इथं पालखीचं दर्शन झालं आणि तुम्ही पण दर्शन घेऊन टाका. बघू शकता गर्दी पालखीजवळ. सध्या गर्दी कमी आहे आणि एकदम दर्शन पण आमचं एकदम छान झालेलं आहे. बघू शकता तुम्ही स्वामींना. स्वामींचं दर्शन घेऊन मस्त आम्ही तिघं गप्पा टप्पा मारत चाललोय. ऋषी बघा कसा डोळे खुणवतोय. आता आमचे वेदू सेठ बी बघतीन इथं, काहीतरी गप्पा मारतेत वेदू सेठ पण मस्त. लहान पोरं एकदम टेम्पोच्या वर बसून मस्त एन्जॉय घेतात. काय लाईफ आहे यार लहानपणीची. आणि भावडा तर बघा किती भारी फिरवतोय. ढोल पथकाची ओरिजिनल धून ऐका तुम्ही, रेकॉर्ड केलेली एकदम ओरिजिनल. एकदम नाचायला चालू होताल तुम्ही, एकदम भारी असा ढोल पथक आहे. अजून एक ढोल पथक बघा, आम्ही वादक नावाचं ढोल पथक आहे हा. स्वामींच्या ट्रस्टमधला मित्रमंडळ आहे हा ढोल पथकवाला. आणि किती छान असे वाजवतायत, एन्जॉय घेतात बघा तुम्ही.
अरे हाय तर करा ना. कॉमेडी ऐकून नसतं येईल तुम्हाला भाईची. हा आमचा क्लासमेट आहे रोहित गायकवाड. बघा कसा हाय करतोय, वाजवतोय. प्रत्येक वर्षी हो दोन तीन ढोल तर नेहमी फोडत असतो. बघा याला. भावांनो, ढोल, ताशा, टोल आणि झांज ह्या तिन्ही गोष्टी बघायला आहे ना खूप कमी वेळ भेटतो बघा. आणि हे बघितल्यानंतर जी स्वामींच्या यात्रामधली यात्रा, हे खेळणे बिळणे हे सगळ्या तुम्ही गोष्टी बघू शकता. ज्याला घ्यायचे ते घेऊ शकता. आणि इथं तर एक व्ही आर बॉक्सवाला बघा, एक पोरगा काय एन्जॉय करतोय त्यालाच माहिती. आणि त्याच्यानंतर अशी जत्रा वगैरे, खेळणे, लेडीजचं पण सामान वगैरे सगळ्या इथं गोष्टी होत्या. आम्ही तर काही घेतलं नाही इथं, ज्याला घ्यायचं ते घेऊ पण शकतं. आणि हे करून पुढं आम्ही निघलो. आता घरी जातो, काहीतरी भूक लागलेली आहे भरपूर, तर काहीतरी साबुदाणा वगैरे खातो, फराळीचं करतो. तुम्ही तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढचा ब्लॉग लवकरच.